भावा बहिणींचं चाललंय लेकरांचं खाण्यापिण्याचं. शिवण्यानं आंघोळ केली हो काही तर दवाखान्यात डबा भरते मी. दे शिवण्याला द्यायचं वरण खायला. मोठी पळी आणते मी थंबाळा.
आणि ते
पिंकी भरती चपाती कॅरीबॅगमध्ये. जास्त कमी टाक चपाती, आपल्याला कमी पडले तर करू आपण परत.
ते उचलाव उचलाव.
ह्यात भरलंय वरण. आता काय द्यायची शेंगदाण्याची चटणी हा आणि कारलं ह्या डब्यात भरते.
हम्म.
ह्यानं पाय चमकलाय माझा, त्यानं मला याय नाही हलायला जास्त. काय सांगायचं आणि अशा ह्यात लई दुखणी वाढवून बसले प्रत्येकाचं काय ना काहीतरी. होय पिया?
हम्म.
सहा चपात्या.
काय म्हणतीस? भात नाही, फक्त भात नाही खायचं.
सहा
हा बस.
सहा चपात्या.
जरी ह्यांना भूक पुन्हा लागली तरी खाते.
जरी शिल्लक राहिले तरी माघारी.
नाही दवाखान्यात डबा केल्यावर आपल्याला काय परत लागलं तरी आपण करून खाऊ, काय काय विषय. पण दवाखान्याच्या माणसांना ती
पुरलं नाही म्हणजे कमी पडलं नाही पाहिजे हो.
कुठे गेली? कारण की पीठ काय मळलंच नव्हतं भाऊ बहिणी सकाळी. विषय काय झाला, कालचं चपाती फ्रीजमध्ये होतं. म्हणलं की नाश होण्यापेक्षा आपल्या ह्याच्यात चपात्या करून टाका आणि पाणी काय नाश करायला काय हे थोड्या पैशाला नाही.
नको मला.
होय पिंकी?
मग काय तर.
त्यामुळे म्हणलं पिंकाला यावेळेस लाटव म्हणलं चपात्या. डबा गेलं आणि पुरींचं भागलं का आता पुरींचं पण चाललंय जेवायचं. आपू अपूर्वा जेवली ना? आपू काय अपुरे जेवली तू?
भांडी. हा.
अपूर्वा जेवली.
एका चटणी हातात कारलं आणि चपात्याला उन्हाळा.
कारलं एवढंच आहे ना?
हम्म.
हो. पिंका तू खाल्लं का काय?
मी खाल्लं माहेर उभं राहत खाल्लं.
खाल्लं का पण? तुला गोळ्या खायच्यात ना? एवढं कारलं बाद झालं, चिकार झालं हे का? आपण करून खाऊ.
चटणी टाकली, शेंगदाणे चटणी टाकली.
हम्म.
हो.
अगं इकडून हो.
कुठे गेलं हे चिमटी? हा शेंगदाणा चटणी ह्यात ठेवली. हो, ह्यात कारलं.
नमक टाकायचं का तू?
कशात नाही शक्यतो काय गरज,
नमक पण वरणात लागलं फिकलं तर भावा बहिणीनं वरण.
पण एखादी पुढीच दिली असती की बांधून मग कागदात. त्यात परत तिला कळतं का नाही उघडलं म्हणजे सगळं सांडायचं.
किती पोळ्या
झालं बघा, भरलं डबा त्यांचा चपात्या. आता एक काय करायचं माहिती आहे का, दोन बस काय दोन पिलटे आहेत का नाही अशा थांबा. खायला आलं पाहिजे त्यांना.
चुरून द्यायला पाहिजे, चुरून खायला पाहिजे.
दोन भांडी तिथे भाऊ बहिणी चमचे आहे तिथं ह्यांनी काल आणल्याला.
होय, मिठाची चिमट.
एकच भांडं देऊ का? हे ते डब्यात ह्यात खाय डबा हे आहेतच की, आहे का
तिथं प्लेट आहे, प्लेट आहे.
पण डब्यात जास्त खाता येत नाही ना.
पण दाजी ह्यात खातेलं भांड्यात, अजून तिथे खाय प्लेट दवाखान्यात आहे की एक प्लेट
केवढी आहे?
ते खाय की ते तुझी मम्मी
हा एवढं.
तिथं असल्यात जमत नाही.
जमत ह्यात खाय ह्यात खाय जमवायचं म्हणलं सगळीकडे जमतं. सध्याची परिस्थिती जमवून घ्यायची आहे.
<laughs> मग काय तर.
हा मी कशी जमवून घेते, मग लग्नात लग्नात व्हायला पण जमावते का नाही सगळं. तर आता हे काय अचानक झालं ते झालं.
तुमच्या काय झालंय पायाला?
तर आता हे झालं. आता एक पिंका पिशवी बघ बाई एक.
पिशवी ना.
त्याला भाऊ बहिणींना डबा भरल्यात आहे. आता हे हे कोण ह्या डब्यात भरलं होतं आधी वरण, पण एवढ्यात म्हणलं पुरतंय का नाही पुरतंय. चपातीत कसं हे केलं का नाही, चपातीचा विषय काय होतो, वरण टाकलं की ते मुरून घेतं, वसून घेतं सगळं. आता ज्वारी काय नाही, आता बघू जर उद्या जर दाजींना सोडलं किंवा पुनम ताई आली तर ज्वारी ही आणावी लागल 4-5 किलो. मग ज्वारीची भाकर वरण हे खायला म्हणजे असं टाक पिया थोडंसं हे कर का बाई.
हम्म.
एक बाटली तिथून त्यांना पाण्याची, पण तिथं पाणी आहे, एवढी बाटली बाटली देण्याची काहीच गरज नाही.
दिली मम्मीनी एक नेली या सकाळी.
नेले ना, नेले ना पाणी, हा त्यामुळे काय गरज, तिथं उलट फिल्टरचं पाणी आहे बोरचं तिथं बाटली.
हं.
काय झालं का बाहेर कारण ती
काय पाहिजे मावशी?
थांब ना, कागद बघते मी.
हाय की इथं तिथं कागद एक बटाटा राहिले.
आता पुनम ताईनं काय मागितलं होतं माहितीये का? ते काय म्हणले होते, बटाट्याची चटणी करून आणा. बटाट्याची चटणी असली तर तिला आवडतो बटाटा, म्हणली बटाट्याची चटणी करून. पण म्हणलं की अगं तसं तर आधी नाहीच म्हणलं होतं, कारण की एवढं सकाळ म्हणजे होतं का डबा. पण विषय काय म्हणलं की नको आता तिचं मन मोडायला करावीच बटाट्याची चटणी. बघितलं तर बटाटाच नाही तर गावली का ग पिशवी?
नाही ना बाजारात.
पिशव्या कुठे आहे?
एक पिशवी दिली परत आता तसली नाही ना दुसरी बघावं लागेल मला असली तर.
मामी, चावती मला.
बरं थांब मी बघ.
तुला नाही सापडायची मावशी, मी बघते.
बघते का तू मग?
मोठी पिशवी नाही, बारकी पिशवी नाही का तसली सकाळसारखी?
सकाळसारखी नाही, सकाळी ती नेली मी.
ह्यात भरलं वरण, ह्यात भरली शेंगदाण्याची चटणी आणि कारलं, आणि ह्यात भरल्या चपात्या. पिंकीने दिलं मीठ बांधून. एकच प्लेट देते बरं का, त्यात हाय वाटतं तिथं प्लेट, पिंकी म्हणते प्लेट आहे त्यामुळं मग नको.
हो आहे की.
आणि हे कोण वरण बसा आता लेकरा बाळ हे खायच्यात म्हणल्यावर जरा जास्तच वरण बनवलेलं आहे भाऊ बहिणींनो. कॅरे बॅग मग टिकायला पाहिजे ग.
तसले नाही येत, थांबा राहू दे.
पावसाचं तर काय कळणारच. हो का, हे मायरे बघा किती नटली आहे का, आणि हो का कशी करते मायरो.
हाणती मला चावती.
शिवण्याचं चाललंय जेवण. शिवण्याला लावले आंघोळ करून मस्तपैकी, असं म्हणलं आंघोळ कर म्हणलं कडक कडक पाण्यानं डोक्यावरनं जरा मोकळं अंग वाटेल. हो का ही बघा पैलवान बघा. मायरू कसं आहे माहिती आहे का, एकटी असली म्हणजे लय भारी खेळती, आणि अशा लेकरात हे असले का ना म्हणजे जास्त लाडाला येते ती,
लय लय लांब.
लय लाडाला येते लय. होय मायरे,
माझा हात मोडला.
गाजरा तर बाग येते ना, कसा लावलाय बघू, गाजरा कसा लावलाय तू मामांना मावशांना दाखव.
नीट लावला तिला बघूच नाही वाटला.
अगो बाया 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 बाया, म्हणजे शिवण्यानी आणि हिनं मायरीनं गजरा तयार केला, त्या शिवण्याने वावला ह्या ना. शिवना तुझा वावला का?
तिने डस्टबिन मध्येच तोडून फेकून दिलं हिने.
अरे देवा का ग, हे हिनं ना
ही. हा.
पोरगीच आहे तशी. शिवण्या हे कर की चपाती चुर की त्यात, चुर चपाती खा, पोट भरून खा. हो काय तर लय मोठा भूकंप झाला.
काय झालं?
हो कसं झालं सगळं, काय ग बाय, काय झालं ग
आखी बिल्डिंग हल्ली की. जमीनच हादरली डायरेक्ट.
सगळीच. हो का पिंकी घरातनं बाहेर आली पळतच.
भूकंप आल्यासारखं. म्हणलं काय, म्हणलं पत्रा बी नाही म्हणलं हा काय.
अगं काय तर कसला मोठा भूकंप झाला,
डोंगरावरून दगड फिगड पडला का?
धडू दिसणं वाजलं बघ, काय काय का वाजलं. हो पक्षी सुद्धा हे वरडायला लागलं. हो का भावा बहिणींना,
भूकंप.
हो पक्षी इकडचं तिकडंच व्हायला लागलं बाबांनो. काय झालं बरं नेमकं? हो का पक्षी दिसतात का तुम्हाला? लय मोठा भूकंप झाला, लय मोठा. कशाचा झाला काय माहिती.
अगं विहिरीचं झालं.
नाही
पण विहीर असल्या दिवसात कोण
विहिरीचं नाही. कुठे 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 तो कुठे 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 गेली?
गेली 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 अगं बघ की.
कुठे कुठे कुठे?
गेली पळत लगेच.
बाई बघा बघा बघा, हो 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 हो, दाखवते दाखवते. तक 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 दिसलं का? तक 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 थोक थोक ते कोणत्या तिकडं आहे तर तिकडची तिकडंच झाली दुनिया की.
कुठं? आज आली ना तुला सांग.
चला भाऊ बहिणींना, चाललंय आपलं थोडंसं हे केलं बरं का, पोरींना आपला हसवण्याचा प्रयत्न, कारण की झाला पण भूकंप बरं का लय मोठा झाला अचानकच, कशाचा ही झाला धाड धाड दिसणं आवाज आला, काय माहिती.
टुक टुक टुक. दिसली होती मला.
जमीनच
की जमीनच हा हो का अपूर्वा सुद्धा किती बस.
आतू तू
औ
डाळ डाळच खायची चालली जेवणाची.
अगं पक्षा बी अशीच उडत होती.
हो पक्षी बी असं तोडायला लागलं पक पक.
इकडे इकडे.
चला चाललाय दवाखान्यात. दे हे कॅरी बॅग मध्ये टाकल्यात बघ मी हे चपात्या.
टाकलं सगळं.
कुठे गावली पिशवी?
त्यात एक पिशवी आहे त्यावर लई
हा तू कुठं निघाली मग घेऊन?
कोळसा कोळसा.
हा कोळसा टाका ग, खरं आहे बघा ख्या चुलीत बघ आहे का? हा नाही तिकडंच असला ग.
आणि पक्षी कुठे गेली? पक्षी
पड चाल खुर्ची ना, हाय पक्षी आबाळात ढगात.
गेली काय पण कुठे गेली?
हा गेली वर. कसलं ग मायरे वाजलं धाड दिसणं, धाड खाडच वाजला.
लय हा.
कशाचं तरी बक्कंप झाला बक्कंप. शिवन्या चपाती घे अजून चुरून खा, पोट भरून खा. अपूर्वा द्या का तिला चपाती?
चालते हा.
हो का वातावरण सारखं असं पावसाचं आहे हो का असं.
अगं आणला कोळसा.
आणला का? हा टाक कोळसा आपलं त्यात.
डब्यात आपलं लांब जायचं आहे काय जवळ.
भूतचिन्ह नाही लागावं म्हणून टाकायचं असं ते.
कुठे गेली पक्षी? गेली बोल.
भूत चिंता नाही ती मागं लागावे म्हणून, नाहीतर एकाचा निसरतो तोपर्यंत दुसरा तिकडे घुमत बसायचा.
पक्षी पक्षी टुक टुक टुक.
हा तो दिसलं दिसलं दिसलं. चला
कशी गेली पळत?
गेली लांब लांब पळत गेली.